नमस्कार मंडळी, मुलांच्या डब्यासाठी मस्त असं इंटरेस्टिंग आपण आज नाश्ता बनवतोय. कांदा, टोमॅटो आणि मिरचीचे बारीक तुकडे, कोथिंबीर घातली, हळद घातली, मीठ घातले आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. त्यामध्ये 3 अंडी घातलेली आहेत फोडून आणि हे बॅटर आपण मिक्स करून घेऊया ऑमलेटसाठी. छान असं एकदम मिक्स करून एकत्र करून ठेवायचं. नंतर आपण काही ब्रेड घ्यायचे आणि त्याचे आपल्याला ज्या आकार आवडेल त्या आकाराचे आपण कटिंग करून घ्यायचं आहे. मी माझ्याकडे हा हार्ट शेपचा कटर होता, कुकी कटर, त्याने मी कटिंग करून घेते. तुमच्याकडे कुकिंग कटर नसेल वाटीने सुद्धा कट करू शकताय. आणि मस्त असे सगळे मी ब्रेड आता तेल थोडंसं टाकलं आहे आणि तव्यावर सगळे ब्रेड पसरवून घेतलेत. त्यामध्ये हे जे आपलं बॅटर बनवलं होतं ते बॅटर आपण घालून घ्यायचं आहे. मस्त असं सर्व ब्रेडमध्ये हे आपलं बॅटर आहे ना फुल भरून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे ह्याच्या आतमधले जे तुकडे काढले होते ना ते वरून ठेवून घ्यायचं आहे. मस्त असं ना दोन्ही बाजूने खरपूस भाजायचं आहे आणि खूप टेस्टी लागतो हा नाश्ता. एकदा नक्की ट्राय करा आणि मुलांना बनवून द्या, मुले खूप आवडीने.